गेला का? नमस्कार, Satyam Marathwada News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज केज अंबाजोगाई विधानसभेच्या अनुषंगाने बनसारोळा या गावामध्ये आलेला आहे. या ठिकाणी आपण जनतेचा कौल कोण कसा कशा प्रकारे आहे हे जाणून घेणार आहेत. विधानसभेच्या निवडणूक चालू आहे आणि काय कोण होईल आमदार असं वाटतंय?
हो. आमदार कोण होईल आता जनतेचा कल.
विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा आहेत.
हो.
विकास काम काही?
विकास काम, कामगिरी चांगली असेल तर डबल बी होऊ शकते आज.
1500 रुपये महिना.
हो, लाडकी बहीण आहे.
गॅस सिलेंडर दिले तीन फ्री.
दवाखान्याचं काम चालू आहे चांगलं.
पुन्हा आणखी बाकी?
बाकी काय, बरेच काम आता ग्रामीणच्या लोखंडी सावरगाव दवाखाना आहे. चांगलं प्रगतीवर काम आहे सध्या तर.
बर. नमिता, विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा यांनी काम, विकास काम केले तर तुमचं म्हणणं आहे.
हो, केलेले.
काय सांगाल, विधानसभेची निवडणूक चालू आहे, कोण होईल आमदार?
हे मग हे आपलं हे नंदकिशोर सून.
नमिता मुंदडा.
हा.
विकास काम केलेत का?
भरपूर.
हा. पैसे आले का घरच्याला कोणाला?
सगळे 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 होय.
1500 रुपये? गॅस सिलेंडर भेटत का नाही?
भेटलं.
भेटले का?
तीच येणार, कोण येणार आहे दुसरं इथं?
हा.
कोण आहे आता?
दुसरे बी उमेदवार आहे.
काय करायचं बारे बारे, हेच येणार.
हा.
आमदार कोण होईल असं वाटतंय?
कोणाचं कोण होती?
आ?
नाही बुजरा.
नमिता मुंदडा.
हा.
बरोबर. विकास काम माहिती आहेत का नाही?
हो, आहे ते की.
बरोबर. 1500 रुपये आले का घरच्याला नाही?
होय.
बरोबर. आणि वयोश्रीचे?
हा.
वयोश्रीचे 65 वर्षाचे?
65 वर्षाची बाली.
बरोबर बरोबर. किती, 3000 का?
हा.
बरोबर.
काय ना बाबा, ठीक आहे.
बरोबर. विधानसभेची निवडणूक चालू आहे.
हो, आहे ना.
कोण होईल आमदार?
काय सांगता येत नाही आपल्याला एवढं. आपण काय राजकारणात नाही, काय नाही, त्याच्यामुळे आपण काय सांगता येत नाही.
बरोबर. हा.
राजकारणी लोक जे पैसे घेते तर ती सांगते, पण आपले शेतकरी माणूस आहे मी.
हा. बर.
मी काय सांगणार आहे सांगा.
नमिता मुंदडाने विकास केला का मग आमदार?
आपण राजकारणी नाहीच. नमिता कोण आणि दुसरा कोण ते आपल्याला माहितीच नाही. कोण उभारले ते आपल्याला एवढं नेमकं क्लिअर माहित नाही.
बरं. बरोबर. लाडक्या बहिणीचे पैसे आले का नाही मग?
आपण फॉर्मच नाही भरलेला.
असं आहे.
हम्म. बोला.
ते गॅस सिलेंडर तीन फ्री भेटते?
नाही नाही नाही, सिलेंडर पण नाही नाही नाही, काही नाही.
दुसरं काहीच नाही.
अहो, आपल्याकडे काहीच नाही योजना. मला एक रुपयाचा विमा नाही.
हा.
आपल्याली म्हणजे काय ती मोदीचे पैसे नाहीत.
हा, PM किसानचे बी नाही.
काय ती बी काहीच नाही.
हा, मग काय सांगावं, कोण चांगलं म्हणून सांगावं, सांगा तुम्ही.
बरं, म्हणजे कुठलीच योजना भेटली नाही?
योजना कुठलीच योजना नाही.
म्हणजे फॉर्म बी भरला नाही आणि भेटली
नाही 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 नाही, फॉर्म भरले, म्हणजे भरपूर प्रयत्न केला मी, पण मला कसलंच म्हणजे एक रुपयाचा म्हणजे लाभ नाही शासनाचा.
आतापर्यंत भेटला नाही?
नाही नाही.
बरं.
मग आता कोणी मग काय सांगावं, सांगा तुम्हीच आता.
बरं.
आणखी विचारा, काय विचारायचे ते सांगा. <laughs> अरे पैसे घेऊन <laughs> मतदान करणारे माणसं आहेत काही.
मग तात्या?
बरं आहे, बरं.
बरं, कोण होईल आमदार?
आमदार काय, नमिता ताईच होते.
नमिता ताई.
हो.
बरं बरं, विकास कामं केलेत का नाही मग?
विकास कामं केली की तिने, भरपूर कामं केली.
बरं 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 लाडक्या बहिणीचे पैसे घरी?
लाडक्या बहिणीचे पैसे आले, पुन्हा ह्याच्यात आले, विमा मिळाला, अनुदान मिळालंय.
इथं म्हणाले मिळाला नाही, मिळाला नाही म्हणाले अनुदान.
मिळाले तो आता ना आपल्याला मिळाला, मला मिळाला स्वतः.
बरं बरं, गॅस सिलेंडर?
गॅस सिलेंडरचा मिळाले.
थांबा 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 थांबा.
हो हो.
विमा भेटला तुम्हाला?
हो.
हा? काय बोलता तुम्ही तात्या?
हो, भेटला. नाही नाही, विमा हे ह्याच्यात यादी लागलेली ग्रामपंचायत.
हा.
हा हा? नाही हो, अहो ज्या योजना जी केल्या त्या आपल्याला मिळाल्या आहेत.
इकडे तू सांग थोडस जरा ह्यांनी. तसं लबाड बोलू नका तुम्ही.
नाही नाही, लबाड नाही, योजना जी मिळाल्या योग्य आहेत आपल्याला.
बरोबर.
हा. लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले. हो.
पीएम किसानचे भेटत का नाही?
पीएमचे एक हप्ता उचललाय.
बरं बरं.
हो.
पुन्हा काय बंद झालं का?
हा, पुन्हा नाही मिळते म्हणे एवढे ही झाल्यानंतर, निवडणूक झाल्यानंतर.
वयोश्री बी योजना आहे 65 वर्षाची.
मग ती भरलाय फॉर्म आपण.
बरं बरं.
हो,
आणि संजय गांधी श्रावण बाळ?
ती नाही आपण भरली.
ते बी नाही का?
नाही.
बरं बरं, गॅस सिलेंडर भेटते का नाही मग ते?
गॅस सिलेंडर भेटते.
बरं बरं बरं.
हो.
कोण होईल मुख्यमंत्री मग महाराष्ट्राचा?
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आता ह्यांचाच होणार, भाजपचाच.
भाजपचाच?
हो.
बरं बरं बरं.
हो. नाही, भाजपचाच होणार मुख्यमंत्री.
बरं, मग ह्यांच्याकडे जाऊ आता आपण.
माझ्याकडे.
ओय बाबा, कोण होईल आमदार?
भाजपचाच होईल ना.
भाजप. बरं. लाडक्या बहिणीचा कितपत फायदा होईल सरकारला?
100% आहे.
100%. विकास?
बोल नका काय त्याला.
पीएम किसानचे पैसे भेटतात ना?
नाही नाही, 6 हप्ते भेटले तर बंद पडले.
बंद पडले, मग पुन्हा प्रोसिजर काय?
केलं, भरपूर केलं.
मग झालं नाही का?
नाही झालं ते आता करायला सांगा आता.
बरोबर. मग मुख्यमंत्री कोण होईल असं वाटतंय?
आता कोण आहे मुख्यमंत्री सांगा की आता.
एकनाथ शिंदे तेच का डबल? बरं, ते तर शिवसेनेचे आहेत.
हा?
होतील ना.
तेच होतील का? बरोबर. सध्या निवडणूक चालू आहे विधानसभेची, अंबाजोगाई केज विधानसभेचा आमदाराची. कोण होईल आमदार?
नमिता मुंदडा.
नमिता मुंदडा.
हो.
विकास काम
चांगले आहेत त्यांचे विकास कामं.
हा, सांगा दोन चार काम त्यांचे.
का आमच्या इकडे विमा फक्त मिळाला नाही, फक्त एवढाच आहे.
हा, बाकी?
बाकीचं सगळे योजना आहेत चालू.
हा. गॅस सिलेंडर मिळतील का?
मिळतंय की. हो.
बरोबर. सबसिडी कमी झाली नाही?
नाही, सबसिडी आम्हाला कोणी देत बी नाही.
देत नाही, मग गॅस सिलेंडर कसा भेटेल?
हे आम्ही अर्जंट घेत आहो ना, त्याच्यामुळे आम्हाला कोण सबसिडी देणार आहे?
बरोबर. लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का नाही?
मिळालेत, मिळाले.
मिळालेत का?
हो.
कोण होईल मुख्यमंत्री?
जे हे आपले एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदेच का?
हो.
डबल का?
हो, डबल.
बरोबर.
या हनुमान.
माहिती सारखं म्हणजे महामाली माहिती
माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे.
काही विचार नका. खायला काय होणार?
केज अंबाजोगाईची विधानसभेची निवडणूक सुरू आहे. याच्यात नमिताताई मुंदडा उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात पृथ्वीराज साठे. तर त्याच्यापैकी पसंती कोणाला असणार आहे?
आता पसंतीचं काय सांगणार होत आम्ही?
सांगा. काय सांगायचं?
आमची पसंती हे जाऊन बोलायला काय नमिता
नमिताच म्हणावं लागेल. बाह्या एकीकडे
तुम्ही काय बोलणार?
इकडे बोला, इकडे चालू आहे, लाईव्ह चालू आहे, चालू आहे.
रिकाम निष्ठ ही.
चालू आहे ती.
इकडे बाप्पाला विचार, पुन्हा सांगतो मी.
आमचा आमदार नमिता मुंदडा.
तुमचा आमदार नमिता मुंदडा.
नमिता मुंदडा.
नमिता मुंदडाचे विकास काम सांगा तुम्ही.
नाही, चांगले आहेत की, काय केलं त्यांनी?
चांगले आहेत का?
नाही, त्यांचा संपर्क हाय कुणाच्या बरेच काम आहेत, आपल्याला सांगता येत नाही. दवाखान्याचे काम आहेत.
लाडक्या बहिणीचा किती फायदा होईल सरकारला?
50-60% होईल ना.
60%.
पूर्ण व्हायचा नाही.
वयोश्रीचे फॉर्म भरला का नाही?
कोणता?
वयोश्री 65 वर्षाचे ती निघालते ना योजना.
नाही, मी नाही त्याच्यात बसत नाही.
बरोबर.
बसत नाही.
महाराष्ट्रात कोणाचं सरकार येईल असं वाटतं?
काय एवढं नक्की पुढचं नाही सांगता येत, पण आमचा आमदार येईल, नमिता मुंदडा.
आमदार येणार. पीएम किसानचा ते पगार असेल येते का नाही?
आहे की, चालू आहे. हो, येते ना.
विचारा आता.
जा.
<laughs>
कोण होईल आमदार?
नमिता मुंदडा.
नमिता मुंदडा.
हो.
विकास काम?
100% झाले. काय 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 कमी इथं?
हा.
काय कमी इथं विकास कामाला सांग.
लाडक्या बहिणीचा कितपत फायदा होईल?
15,000 झाले मला फायदा, किती पण पगार आहे?
15,000?
हा, रुपया कोणी देत नाही, चहा प्यायला कोणी पाहिजेत नाही.
गॅस भेटत का?
हा, 100%.
100%.
हा.
बरं, महाराष्ट्रात कोणाचं सरकार आहे?
बीजेपीच लागतंय, कोणाच लागत नाही. हा.
सोयाबीनला भाव द्या म्हणा.
किती सोयाबीनला?
भाव द्या म्हणावती, बाकीचं बंद करा म्हणावती. कुठं 2000, 4000, कुठं 1500 रुपये बंद करा.
आता तर
आधी सोयाबीनला एक 7000 रुपये भाव द्या म्हणा शेतकऱ्याला, बाकीची गरज नाही फक्त.
2 लिटर मध्ये 1-1 हजार रुपये जास्त वाले कमवायले आणि कशामुळे भाव कमी द्यायचं इकडं?
सोयाबीनला भाव जास्त द्या शेतकऱ्याला असं म्हणायला लागलोय. बाकी 2000 हे बंद करा, त्याची गरज नाही. त्या फुकटच्या पैशाची शेतकऱ्याला फुकटच्या पैशाची गरज नाही.
फुकट बी नेलं तर शेतकरी उपाशी मरत नाही. फुकट बी नेलं तरी सरकारनं ते माल तरी शेतकरी उपाशी मरत नाही, मी सांगतो.
मग का फुकट द्यायचा का त्यांनी माल?
देऊन टाका काय ना.
मालाला पैसे पाहिजे.
दुसऱ्या योजना नाहीत पाहिजे.
दुसऱ्या योजनेची गरज नाही शेतकऱ्याला. शेतकरी देईन सरकारला पैसे, त्यांनी जर चांगला भाव दिला तर.
आता 4000 ते 200 रुपये भाव.
मग ते भाव काय भाव झाला का? ते 5000, 6000 रुपये काढाय दिलेत लोकांनी, 150 रुपये कट्टाय मळायला ना. मग त्याच्यामुळे शेतकऱ्याला काय पाहिजे? फक्त मालाला भाव. तुमच्या योजनेची काय गरज आहे? 7000, 8000 सोयाबीनला भाव दिलेस, काय अडचण आहे? शेतकऱ्याला खर्चा पैसे देईन शेतकरी ते सरकारला.
8000 रुपये भाव पाहिजे.
8-10 हजार रुपये राहू द्या ना भाव, काय बिघडायला? हरभरा राहू द्या 10,000 रुपये.
सध्या आपण बनसारोळा या गावामध्ये आहेत आणि या ठिकाणी विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा आणि त्यांच्या विरोधात शरदचंद्र पवार गटाचे पृथ्वीराज साठे हे आहेत आणि त्याच मनसे या पक्षाचे रमेश तात्या गालफाडे, या तिघांमध्ये तिरंगी लढत होत आहे. आणि याच अनुषंगाने आपण बनसारोळा येथील युवकांचं कौल कशा पद्धतीने आहे ते जाणून घेणार आहेत. काय सांगाल, कोण होईल आमदार?
आमदार नमिताताई अक्षय मुंदडा.
नमिताताई अक्षय मुंदडा.
हो.
त्यांनी विकास काम केलेत?
बरेचसे काम आहेत त्यांचे.
बर.
हो.
लाडक्या बहिणीचे कितपत फायदा होईल?
कितपत म्हणजे पैसे तर पडलेले आहेत, पण सध्या तर काय अजून डबल आलेले नाहीत. पण भविष्यात त्यांचं सरकार आल्यास परत पडतील.
बर. महाराष्ट्रात कोणाचं सरकार येईल असं?
बीजेपी.
बीजेपी.
हो.
मुख्यमंत्री कोण होईल असं?
मुख्यमंत्री आता तसं काय सांगता येणार नाही, पण एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे डबल.
हो.
एकनाथ शिंदे साहेबांचे विकास विकास काम आणि योजना?
लाडकी बहीण त्यांचीच आहे. परत असे बरेचसे काम आहेत, पण मला थोडं ते ST प्रवास असेल किंवा अजून बरेचसे असे आहेत काम.
येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्री डबल होते असं तुमचं म्हणणं आहे?
हो.
आणि येणाऱ्या काळामध्ये दुसऱ्या योजना आणखी येतील?
100% येतील.
विकास काम होतील?
हो, 100%.
बर.
हो.
नमिता ताई मुंदडा यांच्या विकास कामाबद्दल पाच कामं सांगा बरं.
महत्वाचं म्हणजे कसं, आता सभागृह बरेचसे असे दिलेले आहेत त्यांनी. परत रोड काम, परत आता तिसरं दवाखान्याचे काही कोणाची अडचण असेल तर लगेच सॉल्व्ह करतात. चौथं काम आता सांगायचं म्हणजे शैक्षणिक काही अडचण असेल कोणाची, त्यांना जर कॉल केला तर आपण लगेच ते सॉल्व्ह करतात. आणि पाचवं काम, जर दुसरं काही अडचण असेल, फॅमिली की असेल किंवा काही असेल विषय, तर ते पूर्णपणे असं सहकार्य करतात.
जरांगे फॅक्टरचा काय फरक पडत?
जरांगे फॅक्टरचा असं आहे, आता त्याबद्दल कसं मी नाही सांगितलेलंच बरं होईल. कारण लहान तोंडी मोठा घास असं होईल आमचं, दुसरं नाही काही.
केज अंबाजोगाईची विधानसभेची निवडणूक सुरू आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नमिता मुंदडा, पृथ्वीराज साठे, रमेश तात्या गालफडे याच्यापैकी पसंती कोणाला असणार आहे?
आमचे रमेश गालफडे साहेबांनाच पसंती असणार ना.
बरोबर.
नवीन चेहरा असल्यामुळं, फ्रेश चेहरा असल्यामुळे त्यांनाच पसंती आहे आमची.
विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा आहेत, यांनी विकास कामाबद्दल?
काम केले असतील नसतील, पण नवीन चेहऱ्याला संधी द्यायची आता आम्हाला.
लाडके बहीण बहीण.
काही पण असले तरी आता लाडकी बहीण आली, याच्या अगोदर होती.
बंद झाली की ती बी?
बंद तर झालीच ना सध्या.
महाराष्ट्रात कोणाचं सरकार येईल?
सत्ता तर एका पक्षाची कुणाचीच येणार नाही. झालं. करा कट.
सध्या निवडणूक सुरू आहे विधानसभेची. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नमिता मुंदडा, पृथ्वीराज साठे, रमेश तात्या गालफडे निवडणुकीत उमेदवार म्हणून, त्याच्यापैकी पसंती तुमची कोणाला असणार आहे?
साठे.
साठे.
साठे उभा नाही, साठे.
साठे का चाटे काहीतरी.
विद्यमान आमदारांनी कामं केलेत का नाही, विकास काम?
केले की.
केले का? बरोबर. लाडकी बहीण?
लाडक्या बहिणीचं काय 4 दिवस आहे न काय आहे?
अनुदान विमा भेटला का नाही?
नाही ना.
नाही का?
नाही.
बरं. महाराष्ट्रात कोणाचं सरकार येईल?
शरद पवार.
शरद पवार.
होय. सध्या आपण बनसारोळा गावामधील सर्वसामान्य लोकांचा, जनतेचा कल आमदाराच्या बद्दलचा जाणून घेतलेला आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Satyam Marathwada News चॅनलला लाईक, सबस्क्रायबर, बेल आयकन दाबायला विसरू नका.